लक्ष्मण विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगेंना रसद पुरवणाऱ्या पन्नास उमेदवारांना पाडण्याचा इशाराच ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाकेंनी दिलाय रोहित पवार राजेश टोपे यांच्यासह पन्नास उमेदवारांची यादी तयार अस आहे असं लक्ष्मण हाके म्हणाले आहेत पन्नास उमेदवार कुणाला पाळायचं हे आमचं ठरलेलं आहे कारण या नेत्यांनी जरांगेंचं आंदोलन पाळलं पोचलं जरांगेंना डिझेल पुरवलं जरांगेंना पैसे पुरवले जरांगेंना गाड्या पुरवल्या जरांगेंना लेखी पाठिंबा दिला त्या माणसांना ओबीसीनी का मतदान करायचं ही पन्नास उमेदवारांची यादी आमच्याकडं तयार आहे त्या पन्नास मतदारसंघामध्ये आम्ही जाणार सभा घेणार आमची संघर्ष यात्रा निघणार मग तो राजेश टोपे असो किंवा रोहित पवार असो